आपल्या प्रकल्पग्रस्तांचं दैवत लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या कर्मभूमी आपला रायगड जिल्हा पनवेल तालुका आणि त्यातल्या पनवेल तालुक्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या गावांनी दिबा पाटील साहेबांना एखाद्या दैवताचा दर्जा दिला त्या कामोठा गावामध्ये आज आपली विस्तारित गावठाण विकास आणि नियमन या संदर्भामधली ही एक चर्चा या ठिकाणी संपन्न होते. आणि या चर्चासत्रासाठी मंचावर उपस्थित असणारे आपल्या या ठिकाणी नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाचे अध्यक्ष भूषण पाटीलजी, मंचावर उपस्थित असणारे सुधाकर पाटीलजी, दशरथ भगतजी, आदरणीय ताई, या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे किंवा ज्यांनी पुढाकार घेतला आहे परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किरण पाटील, उपस्थित असणारे सर्वच सहकारी, सर्व या ठिकाणी विविध राजकीय सामाजिक क्षेत्रामधले आपण सर्व सहकारी, इथं उपस्थित असणारे वेगवेगळ्या संस्थांचं प्रतिनिधित्व करणारे आपण सर्व सहकारी, राजकीय सामाजिक शैक्षणिक सगळ्या चळवळीमधून या आपल्या पनवेल तालुका, उरण तालुका, रायगड जिल्हा, नव्या मुंबईतून अनेक नियम किंवा अनेक GR आपण ज्याचा उल्लेख करू असे आपल्या संघर्षातून निर्माण करण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे, वेचलेलं आहे, असे लोकनेते दिबा पाटील साहेबांचे आपण सर्व एका अर्थानं शिष्य आहोत, असे आपण सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी या ठिकाणी मगाशी ज्याचा उल्लेख केला गेला की GR काढला पण त्याच्यामध्ये दिबा पाटील साहेब किंवा कैलासवासी नारायण नागू पाटील यांचा त्याच्यात उल्लेख नाही म्हणून निषेध करावा अशा पद्धतीच्या सगळ्यांनी मिळून सूचना केल्या. खरं तर एका अर्थानं या देशाच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा ठरू शकेल आणि देशाच्या संपूर्ण जी आर्थिक अशा पद्धतीचे दळणवळण आहे याच्यामध्ये एक नंबरचा साधारणतः ठरू शकेल अशा पद्धतीचा विमानतळ आपल्या पनवेल तालुक्यात बनतोय. या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यासंदर्भात राज्य सरकारनं ठराव केला आहे आणि तो केंद्र सरकारच्याकडे पाठवून दिलेला आहे. तर दिबा पाटील साहेब कोण याची जाणीव आता राज्यात, देशात आणि काही अंशानं जगात व्हायला लागलेली आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहभागातून आणि ते संघर्षातून हे तत्त्व मान्य करावं लागलं. दिबा पाटील साहेब अनेक वेळेला सांगायचे की लढल्याशिवाय काही मिळत नसतं आणि म्हणून बऱ्याच वेळेला लढूनच आपण अनेक नियम, अनेक GR हे आपण सगळ्यांनी मिळून पदरात पाडलेले आहेत. त्याशिवाय दिबा पाटील साहेब पुढचं वाक्य सांगायचे, ते काही वेळेला आपल्याला या ठिकाणी आपण काळाच्या ओघात आपण विसरत जातो की चर्चेची दारं कधी बंद करायची नसतात. चर्चेच्या माध्यमातून जे पदरात पडतं ते पदरात पाडून घ्यायचं आणि पुढच्या गोष्टी, उरलेल्या गोष्टींसाठी संघर्ष करत राहायचा. हे दिबा पाटील साहेबांनी सांगितलेलं धोरण आहे. दिबा पाटील साहेबांनी अनेक वेळेला त्यांच्या बैठकांमधून ते मांडलेलं आहे आणि वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं, वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा लढ्यांचं नेतृत्व करत असताना त्यांच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांना दिबा पाटील साहेबांनी हे सांगितलेलं तत्व आहे. त्यामुळे एकीकडं मला असं आठवतं की 2009 साली ज्या वेळेला मी पहिल्यांदा आमदार झालो, महिना होता ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये गेला असेल, डिसेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी, कारण मी आमदार नव्या नव्यानं झालेलो होतो, रामशेठ ठाकूर साहेब नेतृत्व करत होते. रामशेठ ठाकूर साहेबांनी सांगितलं की गरजेपोटी घरांच्या बाबतीतला विषय अजूनही हा प्रलंबित आहे आणि सिडको मात्र महोत्सव करते खारघरमध्ये. खारघरमध्ये एक महोत्सव होणार होता सिडकोचा, तो महोत्सव रद्द करावा आणि सगळ्यात पहिले या गरजेपोटी घरांच्या संदर्भातला निर्णय घ्यावा यासाठी आंदोलन आम्ही पुकारलं आणि त्याच्यासाठी गाव बैठका घ्यायला सुरुवात केल्या. त्या आंदोलनाची फलश्रुती अशी झाली की ते महोत्सव रद्द करावा लागला आणि 200 मीटरपर्यंतच्या घरांच्या नियमनाच्या संदर्भामध्ये 2008 साली सिडकोनं ठराव केलेला होता. तो सिडकोनं केलेला ठराव का 2006 सालापर्यंतची घरं नियमित करावीत, त्याला पहिल्यांदा मान्यता ही 2010 सालाच्या जानेवारी महिन्यामध्ये त्यावेळेला मिळाली होती. आंदोलन केलं विजयराव, त्याच्यातून आलेली फलश्रुती आहे. मी टोलसाठी आंदोलन केलं, मी DFCCच्या आंदोलनात सहभागी होतो, दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली JNPTच्या 12.5% आंदोलनात होतो. हे आत्ता एका वाक्यात सांगितलं, त्याच्यात डिटेल सांगायचं नाही कारण ह्याच्यावरती बोलायचं आहे आणि बाकी सगळ्यांना वेळेची मर्यादा दिली आणि मला नाही असं होऊ नये, त्यामुळे वेळेच्या मर्यादित बोलण्याचा माझा मी प्रयत्न करणार आहे. या GR 200 मीटरचा झाला, पण त्यानंतर जसं आता किरण पाटील म्हणाले त्याप्रमाणे की त्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये दोन जिल्ह्याच्या कलेक्टर, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा यांच्या कलेक्टरला त्यांनी सांगितलं होतं सर्व्याचा सर्वे करा आणि सर्वे करून वस्तुस्थिती समोर आणा.
तो सर्वे कलेक्टरच्या वतीनं सिडकोनं करायला घेतला आणि सिडकोनं काय केलं की त्यावेळेला सर्वे करायला गेले. एक रोडपाली गावाच्या इथला किस्सा होता की त्यावेळेला सर्वे करायला गेले आणि सर्वे केल्यानंतर बिल्डर त्या ठिकाणी सोबत आला. लक्षात आलं की हे मोकळे भूखंड जे आहेत याचा सर्वे करायला आलेत, बांधकामाचा सर्वेचा पत्ताच नाही. तो सर्वे तिथल्या तिथं बंद करावा लागला आणि त्यानंतर तो सर्वे अशा पद्धतीनं होता कामा नये असं सांगून जो बंद पाडला किंवा 200 मीटरच का, कारण 200 मीटरच्या बाहेर त्याही वेळेला काही ठिकाणचं क्षेत्र होतं. त्यावेळेचं आमचं धोरण होतं की सिडको बोर्डाचा ठराव तसाच्या तसा घेतला, याच्या अंमलबजावणीला तर सुरुवात करा मग पुढचं होईल. पण दुर्दैवानं पुढच्या कालावधीमध्ये याच्यामध्ये काही कालावधी लोटला आणि मग मुंब्र्यामध्ये एक इमारत पडली. त्यावेळेला मुख्यमंत्री झाले होते पृथ्वीराज चव्हाण साहेब. ती इमारत पडल्यामुळे ती म्हणजे सुमार दर्जाचं बांधकाम होतं आणि त्यामुळे ती इमारत पडल्यामुळे आता आहे तसंच्या तसं, कारण आता माफ करा की काही ठिकाणी जी बांधकामं झालेली आहेत ही बांधकामं तकलादू स्वरूपाची आहेत आणि त्यामुळे ती बांधकामं तशीच्या तशी जर नियमित केली आणि उद्या ती पडली तर त्याच्यातून राज्य सरकारवरती दोष येईल आणि त्यामुळे त्यावेळेला असा त्यांनी निर्णय घेतला की तसंच्या तसं न करता त्याचं क्लस्टर करावं. आता क्लस्टर की आहे तशा स्थितीत घरं नियमित करावी याचा वाद चालत चालत हा साधारणतः त्यानंतर सुरू झाला. 2019 सालाच्या निवडणुका लागायच्या होत्या त्याच्या आधीपर्यंत हा संघर्ष होता. मग त्याही वेळेला मला वाटतं की मंदाताईंच्या गावातच त्या ठिकाणी अशा पद्धतीनं लोकं मोजायला गेले, त्याचा विरोध झाला आणि विरोध झाल्यानंतर ते बंद पडलं आग्रोलीमधूनच. आणि मग त्यावेळेला पुन्हा झालं की क्लस्टर नको, आम्हाला आहे तशा स्थितीमध्ये नियमित करून द्या. आणि मग त्याच्यावरच्या चर्चा झाल्या. मनसेच्या कालावधीमध्ये साधारणतः महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री होते. त्यावेळेला 250 मीटरचा निर्णय त्यावेळेला घोषित झाला. अर्थात या सगळ्या कालावधीमध्ये जो विलंब प्रचंड प्रमाणामध्ये झाला आहे, मधल्या कालावधीमध्ये कोणाची घरं मोडकळीस आली, म्हणजे गावठाणाच्या बाहेर बांधलेली घरं, सिडको म्हणतं ती अनधिकृत आहेत, आपण म्हणतो गरजेपोटी बांधलेली आहेत, पण कागदावरती जागेचं मालक सिडको, कागदावरती, प्रत्यक्ष ताब्यात ती आपल्या, कारण सिडको अजूनही काही ठिकाणी डेव्हलपमेंटला पोचलेलीच नाही. त्यामुळे आम्ही सिडकोला सततच हे विचारत राहिलो की तुम्ही विकास केला नाही, आम्हाला आमच्या वाढलेल्या गरजा जर भागवायच्यात परिवाराच्या, त्यांनी राहायचं कुठं, त्यांचे राहायच्यासाठी म्हणून आम्ही घरं बांधलीत. आणि म्हणून हा GR जर आपण पाहिलात की त्यांनी त्यांचा सरकारी शब्द त्याच्यामध्ये वापरला आहे की त्यांनी घरं बांधलेली आहेत, तर पहिला GRची सुरुवात आहे प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या कुटुंबियांच्या नैसर्गिक वाढीपोटी गावठाण सभोवती अतिक्रमणे करून गरजेपोटी घरे बांधलेली आहेत. म्हणजे अतिक्रमण शब्द त्यांनी वापरला, ते म्हणतात त्यांची जागा आहे म्हणून त्यांनी तशा पद्धतीचा शब्द वापरला. आता या GRच्या अनुषंगानं सन्माननीय भूषण पाटीलजी यांनी मला नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघ म्हणून संघाच्या वतीनं हे जे सगळे 20 पॉईंट आहेत या सगळ्या 20 पॉईंटवरती त्यांचं मत हे या ठिकाणी व्यक्त करून दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्याच्यामध्ये म्हणणं आहे की ती घरं, घराखालची जागा, ही घराखालची जागा ही मालकी तत्वावरती मिळाली पाहिजे, भाडे तत्वावरती आम्हाला मिळू नयेत. आता या अनुषंगानं या ठिकाणी जेव्हा आम्ही चर्चा केल्या, मुख्यमंत्र्यांशी पाटील साहेब, सुधाकर पाटील साहेब चर्चा झाली नव्हती, आमची चर्चा असीम कुमार गुप्ता, कारण टेक्निकल माणूस ते असल्यामुळे त्यांच्याकडे बैठक घ्यावी या दृष्टिकोनातून ती बैठक त्यावेळेला घेण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये त्यांच्यासमोर याच्या पद्धतीची मागणी विशेषत्वानं मंदाताई म्हात्रे यांनी केली की या सगळ्या जमिनी आहेत या फ्रीहोल्ड झाल्या पाहिजेत. आणि मग बाकी सर्वजण जे त्या ठिकाणी हजर होतो त्या सगळ्यांचीच ही मागणी होती की या फ्रीहोल्ड झाल्या पाहिजेत. त्यांचं म्हणणं होतं की आता हे अंतिम टप्प्यात आलं आहे, या दृष्टिकोनातून याला केवळ सिडको नवी मुंबई इतक्यापुरतं धरून चालणार नाही, कारण अशाच पद्धतीची मागणी पुण्यापासून संभाजीनगर कारण ते नगर विकास खात्याचे सचिव आहेत, त्या त्यांचं म्हणणं सर्वत्र आहे आणि सर्वत्र अशा पद्धतीच्या ज्या जागा ज्या भाडेतत्वावरती आहेत, लीज होल्ड आहेत, ते फ्री होल्ड करण्याची मागणी सर्व ठिकाणी चालू आहे. त्यामुळे त्याच्यावरचा निर्णय आपल्यापुरता वेगळा घेता येणार नाही, तो सर्वत्र घ्यावा लागेल. पण सिडको बोर्डानं तसा ठराव घेतला आणि सिडको बोर्डानं तसा ठराव घेऊन तो आता राज्य सरकारच्याकडे पाठवला आहे. अपेक्षा अशी आहे की या येणाऱ्या आचारसंहिता लागू होणार आहे म्हणतायत, त्याच्या आधी हा निर्णय जर झाला तर हा जो GR केला आहे की ज्याच्यामध्ये फ्री होल्ड नाही पण घराखालची जागा आपल्याला देण्याचा निर्णय झाला ती भाडेतत्वावरती, ती फ्री होल्ड होण्याच्यासाठी याची अंमलबजावणी ही त्याप्रमाणे होऊ शकते. आता याचा निर्णय सिडको बोर्डानं घेतला आहे. राज्य सरकारच्याकडे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांच्याकडे सिडकोचे आत्ताचे अध्यक्ष बोललेत, आम्ही त्या संदर्भामध्ये बोललेलो आहोत. मधल्या कालावधीमध्ये काही कॉलनी मधली मंडळी भेटलेली आहेत, त्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून ही मागणी प्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी केलेली आहे. या सगळ्या जमिनी ज्याच्यावरती आपण बांधलेली ही जी घरं आहेत, या घरांच्या खालची जागा, ही घरांच्या खालचे क्षेत्र, हे क्षेत्र नियमित करण्याच्या संदर्भातला हा GR आहे. हा GR त्याच्यावरचं जे विजय गडगे म्हणाले तसं बांधकाम नियमित करण्याचा हा GR नाही, बांधकामाखालची जागा ही आपली नाही असं आत्तापर्यंत कागदावरती दिसतं. म्हणजे कोर्टात जर आपण गेलो, कोर्टाच्या समोर एक पक्षकार उभा राहिला, दुसरा पक्षकार उभा राहिला, कोर्टाला निर्णय अस्तित्वात असलेल्या कायद्यांच्या आधारे द्यायचा असतो. त्याच्यात बदल हे विधिमंडळ करतं, देशाच्या याच्यामध्ये संसद करते. संसदेनं बदलला, जसा सुधाकर पाटीलजींनी सांगितलं की 25चा 1 ही सुधारणा त्याच्यामध्ये केली. अशा सुधारणा या येतच राहतात त्या नियमामध्ये, त्या त्या कालावधीला आवश्यक आहे अशा पद्धतीनं. म्हणजे दीर्घकाळ गेला क्लस्टर की गरजेपोटी घरं. आता या निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे, माझ्या मते या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की तुमच्या घराखालचं क्षेत्रफळ हे तुमचं आहे. शेवट त्याचा 20 मुद्दे संपले, हे 20 मुद्दे त्यांनी त्याच्यामध्ये जे टाकलेले आहेत, हा शासन निर्णय जो आपल्याला याच्या पुढे आलेला आहे याच्यामध्ये अ असा ज्याचा उल्लेख आहे की गरजेपोटी केलेल्या बांधकामाखालील जमीन नियमित करणे, हे असं आहे अ. आणि हे जेव्हा 20 मुद्दे संपतात, त्या 20 मुद्दे संपल्यावर त्याच्या पुढे आहे लिहिलेले त्यांनी आ, की आ काय आहे की गरजेपोटी केलेली बांधकामे ही UDCP हे तुमचं जे तुमचा सॉरी शब्द गेला थोडे ना, हा UDCPR नाही, आपला शासनाचा आपला कायदा याच्यात 2020 याच्याप्रमाणे बांधकामं गरजेपोटी केलेली बांधकामं क्लस्टरच्यासाठीचा हा कायदा, सॉरी माफ करा, इथे लिहिलेला आहे तो क्लस्टरच्यासाठीची नियमावली याच्याबाबत त्यांनी त्याच्यामध्ये दिलं आहे. त्याचा भाग 2मध्ये त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की या आदेशातील उपरोक्त अ मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीप्रमाणे जी बांधकामं नियमित करण्यात येतील असं क्षेत्र किंवा भूखंड किंवा घरं प्रकल्पग्रस्त स्वतंत्ररित्या विकसित करू शकतील किंवा त्यांना लगतच्या क्षेत्रामधल्या क्लस्टरमध्ये ऐच्छिकरित्या सहभागी होता येईल. आता याच्यावर ॲडव्होकेट विजय गडगे म्हणाले की ऐच्छिकचा अर्थ सक्तीचं पुढच्या कालामध्ये होऊ शकतं. या अशा आदेशात तरी त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं आहे की तुम्हाला 2 चॉईस आहे, आहे तसं राहा आणि ज्यांना क्लस्टर करायचं आहे त्यांनी क्लस्टर करावं. आता काही ठिकाणी चाळी बांधल्या गेल्या, बिल्डिंगा बांधल्या गेल्यात, या चाळी किंवा बिल्डिंगांचं जर आयुष्य हे तितकंसं नसलं आणि त्यांना त्यांचा आज हे सगळी बांधकामं जी आहेत ही बांधकामं नियमित करण्याचा याच्यात आदेश झालेला नाही. त्या बांधकामाच्या खालची जागा ही नियमित करण्यात आलेली आहे, कारण ती आतापर्यंत कागदावरती ती अतिक्रमण होती, आता ती नियमित झाली. आता त्याच्यावरचं बांधकाम नियमित करण्याचा अधिकार जिथे महापालिका असेल तिथं महापालिकेला, आणि जिथं जे नियोजन प्राधिकरण असेल, जिथं सिडको आहे तिथं सिडकोला तो अधिकार राहणार आहे. जिथं नवी मुंबई महापालिका आहे नवी मुंबई महापालिका, जिथं पनवेल महापालिका आहे पनवेल महापालिका. आणि याला आधार काय, तर याला आधार आहे UDCPRचा. UDCPRच्या अंतर्गत जो जो FSI त्याच्यासाठी लागू होतो तो FSI त्याच्यासाठी वापरता येईल. त्या बैठकीमध्ये मला वाटतं संजीव नाईक साहेब, संदीप नाईक साहेब यांनी त्यावेळेला सांगितलं की याच्यापेक्षा जास्त बांधकाम UDCPRमध्ये लागू असेल त्यापेक्षा जास्त बांधकाम हे केलं गेलेलं आहे, ते सुद्धा नियमित झालं पाहिजे. त्यांनी सांगितलं आज तरी या कायद्याच्या अंतर्गत किंवा या GRच्या अंतर्गत तशी तरतूद बांधकामाच्या नियमितीकरणाची नाही, त्याला स्वतंत्ररित्या त्याच्यासाठी मागणी करावी लागेल. आणि त्यासाठी आता हा सिडकोचा GR आला, ही एक पायरी झाली की त्यांनी ती जागेच्या नियमितकरणाचं झालं. दरम्यान शासनाचा GR जर निवडणुकीच्या आधी झाला तर शासनाच्या GRच्या अंतर्गत या जमिनी आता फ्री होल्ड होऊ शकतील. फ्री होल्ड झाल्यावरती आपल्याला फ्री होल्डच्या संदर्भामध्ये पाटील साहेब, भूषण पाटील साहेब आपण सांगत होता तसं काय चार्जेस, हे चार्जेस भरावे लागणार आहेत. तर ते चार्जेस आपण म्हणाला 0 ते 250साठी आहेत आणि 251 ते 500साठी आहेत, 500च्या वरच्यासाठी आहेत, असे चार्जेसचा याच्यामध्ये उल्लेख केला गेलेला आहे. आपण सांगितलं की हे चार्जेस कमी झाले पाहिजेत आणि संपूर्ण पत्र जे आपण बनवलेलं आहे त्याच्या शेवटी म्हटलं की हे शासनाच्याकडे आपण रिप्रेझेंट केलं पाहिजे आणि शासनाच्याकडे मागणी केली की पाहिजे. आता मला आणि आपल्या सगळ्यांना जे समजतं, आपण सामाजिक क्षेत्रात असाल, राजकारणात असाल, जे आधी दिलं आहे त्याच्या कुठल्याच सरकारनं त्याच्या पुढच्या त्याचं कमी केलेलं नाही. 200 होतं तर 250 केलं, 250चं आता जेवढं असेल तेवढं क्षेत्र हे याच्यामध्ये म्हटलं आणि त्या क्षेत्राला त्यांनी याच्यामध्ये जे नाव दिलेलं आहे ते नाव त्यांनी दिलेलं आहे गरजेपोटी बांधकाम क्षेत्र. हे गरजेपोटी बांधकाम क्षेत्र असं त्यांनी नाव दिलं आणि म्हणून मग काही गावं होती. आता उदाहरणार्थ आम्ही सांगायचो बैठकांमधून, बोकडविऱ्यासारखं गाव आहे का एका बाजूला तुमचे रस्ताच जातो, एका बाजूला तुमची खाडी जाते, अशा वेळेला बांधकाम लांबपर्यंत जाणार आहे. तळोजासारखं गाव आहे, हायवे जातोय समोरून, मागच्या बाजूला जात आहे, नावड्याला शेजारून नदी जाते, अशा अनेक गावांचं वर्णन आपण करू शकतो की 250 मीटरची मर्यादा नाही, 500च्या पण बाहेर काही ठिकाणी गेलेलं आहे. असं सगळं जे बांधकाम केलेलं क्षेत्र आहे याला त्यांनी गरजेपोटी बांधकाम क्षेत्र म्हटलं आणि हे नियमित करणार म्हटलं. आता याच्या बाबतीमध्ये याच्याही पलीकडे आम्ही सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये की याच्याही पलीकडं कधीतरी असं होतं की गावांमधल्या त्या त्या वेळच्या पद्धतीनुसार कधीतरी मागासवर्गीय समाजाची वस्ती गावापासून खूप लांब राहिली, तर ती गावाच्या गावठाणाच्या लांब राहिली, मग आता ती याच्यात येणार नाही का, ती याच्यात आली पाहिजे. त्याच्याच बरोबरीनं अन्य वेगवेगळ्या ज्या वस्त्या असतील, कोणीतरी या ठिकाणी पेण तालुक्यामध्ये वगैरे बेडे अशी प्रथा आहे, म्हणजे कोणाचं फार्म हाऊस बांधलं तसं शेतावरती घर बांधलेलं आहे, तर शेतघर झालं, अशा घरांची जर वस्ती झाली तर त्यालाही त्या ठिकाणी नियमित झालं पाहिजे. याच पद्धतीची मागणी आम्ही त्याच्यामध्ये केली, त्याचा समावेश याच्यात त्यांनी केलेला नाही. त्यांचं म्हणणं होतं याचा विचार केला जाऊ शकतो, यांना ते हे सगळं निवडणुकीच्या आचारसंहितेच्या आधी लागू करायचं आहे आणि त्यामुळे त्यांनी हा GR याच्यामध्ये काढला. याच्यामध्ये अद्यापही सुधारणा जसं आपण सांगितल्यात तशा आता ही मंडळी मांडतील किंवा मी आता याच्यामध्ये सांगतो, या सूचना आपण त्यांच्यापुढे नेण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये विशेषत्वानं काय तर बरेचसे आता कामोठ्यामध्ये आपण बसवले आहेत, अनेक वेळेला सिडकोच्या कारवाई आल्या, त्या त्या कारवाईला विरोध करण्यासाठी त्या त्या वेळेला सिडकोच्या समोर आपल्यापैकी अनेक जण उभे राहिलेले आहेत. तर त्यावेळेला या सगळ्यामधून हे जे आम्हाला घर बांधताय हे पाडायचं आहे नाही, तर कधीतरी लोकांनी मान्य केलं की आमचा मग आम्हाला मिळणारा जो प्लॉट आहे 12.5% त्याच्यातून ते क्षेत्रफळ मायनस करा आणि लोकांचे प्लॉट कापले गेलेले आहेत. हे कापले गेलेले प्लॉट आहेत याचं क्षेत्रफळ मिळण्याची तरतूद ही याच्यामधल्याच 16मध्ये या ठिकाणी आहे की तुमचं जेवढं क्षेत्रफळ कापलं गेलं असेल तेवढ्या क्षेत्रफळ तुम्हाला तुमच्या राहत्या घरावर <clears throat> किंवा तुम्हाला आता हे या ठिकाणी मिळायचं क्षेत्र आहे, मिळालेलं क्षेत्र आहे त्याच्यावरती बांधता येईल. आणि त्याच्यावरती UDCPRच्या निकषामध्ये तुम्हाला जर ते बांधता येणार नसेल, म्हणजे तुमचा FSI संपला असं धरा, तर तुम्हाला त्याचा TDR हा सुद्धा त्याच्यामध्ये देण्यात येईल याची तरतूद केली. म्हणजे कापलेले जे प्लॉट होते त्याचा विषय हा या गरजेपोटी घराखालचं क्षेत्र नियमित करताना त्याच्यामध्ये त्याचा विचार झालेला आहे. आणि त्यामुळे याच्यामध्ये ही सर्व म्हणजे सर्वच्या सर्व मीही वाचू नये, कारण त्याच्यावरच्या सूचना आहेत त्याही आपण वाचल्या नाहीत, त्याही आपल्याला वाचता येतील. पण गेली अनेक वर्ष आपल्यापैकी अनेक जणांचा हा असलेला विषय होता की गरजेपोटी झालेली बांधकामं आहेत ही रेग्युलर झाली पाहिजेत, कारण त्याच्यातली अनेक बांधकामं ही मोडकळीस आली, आता पुन्हा बांधायचीत, सिडकोकडे अर्ज केला, महापालिकेकडे अर्ज केला, पण नियमाची तरतूद नसल्यामुळे ते आतापर्यंत होत नव्हतं. त्या दृष्टिकोनातून उचललं गेलेलं हे एक पाऊल आहे असं मी मानतो. दिबा पाटील साहेबांनी सांगितलं चर्चेच्या माध्यमातून जे पदरात पडतं ते पदरात पाडून घ्यायचं, याचा अर्थ आता आम्ही ढेकर देऊ, आता पूर्ण समाधानी झालो असं असू शकत नाही. राहिलेल्या गोष्टींसाठी आम्ही पुढं जाऊ शकतो. आज या ठिकाणी उभा आहे, व्यक्तिगतरित्या या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे की हे जे या ठिकाणी धोरण म्हणून आपल्या पुढं आलेलं आहे याच्यामधल्या सुधारणा सांगण्यासाठी सुद्धा आपण त्यांच्याकडे जाऊ आणि पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला शासनाकडे जाऊन आपल्याला अपेक्षित आहे ते आपल्या पदरामध्ये पाडून घ्यावंच लागेल. पण हे करत असताना या ठिकाणी आपण म्हणतोय की याचा निषेध आपण व्यक्त केला, राजाराम पाटील साहेबांनी केला की जे सीमांकन आहे या सीमांकनाचा विषय झालेला नाही. ते सीमांकन होणं म्हणजे काय आहे की हे गरजेपोटी क्षेत्र जे आहे हे क्षेत्र आहे आणि तुम्ही त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की त्याच्याही पलीकडे जाऊन लागेल. त्याचा उल्लेख मी आसिम कुमार गुप्ता यांच्याकडे बैठकीमध्ये केला की या क्षेत्राला लागणारं सामाजिक क्षेत्रफळ पण लागणार आहे ना आम्हाला, आम्हाला होळी पेटवायची आहे त्याच्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी जागा पाहिजे, आम्हाला मैदान गावाला पाहिजे, तुम्ही कॉलनीला देताय चांगलीच गोष्ट आहे, दिलं पाहिजे, पण गावाला मैदान पाहिजे, प्रत्येक गावाला मैदान हे त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आता सिडकोच्याकडे ज्या आतापर्यंत उरलेल्या जागा आहेत त्या बाबतीमध्ये मी MD, joint MD यांच्याकडे आग्रह धरला आहे, शासनाकडे आम्ही तो असीम कुमार गुप्तांच्याकडे अर्ज धरला, आग्रह धरला की या सगळ्या जागा आता याच्यातले तुम्ही त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की याच्यामधलं जे क्षेत्रफळ असेल या क्षेत्रफळाच्या व्यतिरिक्तचं जे जागा आहे हे जागा आम्ही लोकांना 12.5% देण्यासाठी वापरू. आता हे 12.5% देण्यासाठी वापरण्याची सिडकोची जी पद्धत आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आम्ही म्हटलं की सामाजिक गरजा या लक्षात घ्या, त्यांना त्या गावामध्ये पहिले तिथं जागा द्या, मग तुम्हाला 12.5% द्यायचं आहे. तुमच्याकडे आता भरपूर क्षेत्रफळ अजूनही आहे, म्हणजे उलवा नोड म्हणाला तर त्याही ठिकाणी आहे, तुम्ही वेगळे नोड निर्माण करता त्याही ठिकाणी आहे. आता लिंकेज नोडची पद्धती आली, आता अटल सेतू उलव्याला नोडला जॉईन झाला, म्हणजे जे खारघरमधले दर असतील ते दर सगळ्यात जास्त असतील किंवा नव्या मुंबईमधले दर अजून जास्त असतील, पण उरलेल्या क्षेत्रामध्ये आता जागेच्या किंवा प्लॉट जर तुम्ही 50-50मध्ये डेव्हलप करताय का स्वतः बांधताय हरेश केणींसारखे का अजून काय आहे, तर त्यावेळेला आपल्याला कुठेही नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन प्लॉट मिळाले पाहिजेत, पण त्याच वेळेला गावाच्या सार्वजनिक गरजा तिथं भागवल्या पाहिजेत, याच्यासाठी आम्ही आग्रह धरला आहे. तो आग्रह याच्याही पुढे आपण त्याच्यामध्ये कायम ठेवणार आहोत. दोन गोष्टी याच्यामध्ये मला प्रामुख्यानं सांगायच्या आहेत. ॲडव्होकेट विजय गडगे यांनी माझ्यावरती काही आरोप केले याच्यामध्ये की तुम्ही आंदोलनामध्ये तुम्ही का येत नाही आमच्यासोबत. तर नैनाच्या एक आंदोलनामध्ये ते सहभागी झालेले होते, त्यावेळेला त्या आंदोलनामध्ये मी सहभागी झालेलो नव्हतो, कारण त्याच्या संदर्भातल्या चर्चा या वारंवार आम्ही तिची जी अथॉरिटी आहे त्याची कंपनी आहे मुंबई ऊर्जा कंपनी, त्या कंपनीच्या समोर देखील केलेलं होतं. आणि त्याचबरोबरीनं त्या प्रांताधिकारी ज्यांच्याकडे बैठका झाल्या त्यांच्याकडे याच्या बैठका वारंवार घेतलेल्या होत्या. पण आत्ता तुम्ही ते आंदोलन केलं, ते आंदोलन केल्यानंतर तुम्हाला त्या आंदोलनामध्ये साधारणतः काय त्याच्यामध्ये चर्चा झाली असेल, त्या चर्चेचा मध्ये तुमच्या बैठकीत, मी त्या बैठकीला नव्हतो, तुमच्या बैठकीत जे मान्य केलं ते सुद्धा देत नाही, यासाठी मीच पुन्हा प्रांताधिकाऱ्याकडे गेलो आणि प्रांताधिकाऱ्याकडे त्यासाठी मीच भांडतोय. तुम्ही कळंबोलीचा उल्लेख केलात की कळंबोलीला कारवाई झाली आता GR काढल्यानंतर त्याला का आला नाही, या संदर्भात सुद्धा आदल्या दिवशी सिडकोमध्ये मी सिडकोच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं, त्यांनी मला फोटो दाखवले की तुम्ही ज्याचा उल्लेख घर म्हणून करता ती 4 मजल्याची बिल्डिंग आहे, 4 मजल्याच्या बिल्डिंगला प्रोटेक्शन तुम्ही मागताय जे आज चालू आहे, असं नाही की बांधकाम पूर्ण झालंय जुनं आणि ते पाडायला सिडको आली, असे सिडकोची कारवाई आता सध्या कुठेही सुरू नाही. कारण तो आग्रह आहे आमचा की आता तुम्ही घरांवरच्या कारवाया थांबवल्या पाहिजे. त्यांचं म्हणणं 4 मजल्याची बिल्डिंग ज्याच्यामध्ये 25-30 त्याहीपेक्षा जास्त फ्लॅट पाडण्यात येतात आणि पुन्हा या संदर्भामध्ये सिडकोमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या रेग्युलराईज करण्याच्या ऑफर दिल्या जातात, मग ह्या का देतात?
या ऑफर देणाऱ्यांना या ठिकाणी पुढं करून जर आपण या ठिकाणी ती जर कारवाई रोखण्याचा प्रयत्न करत असलो तर त्याच्यातून संदेश जो जातो तो माझ्या मते वेगळ्या पद्धतीचा जातो. मी माझ्याकडे ज्या वेळेला ते आले त्यावेळेला त्यांना सांगितलं की थांबवू शकतो, पण तुम्ही त्याच्यावरचे मजल्यावरचे मजले बांधकाम चाललेले आहेत. त्यांनी सांगितलं साहेब ज्या ठिकाणी तुम्ही बांधकाम थांबवलं आहे आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार नाही. सिडको अधिकाऱ्यांनी मला सांगितलं आहे का जे बांधकाम थांबवलं आहे आम्ही त्याच्यावर कारवाई करणार नाही, कारण नियमाची अंमलबजावणी तर होऊ द्या. जसं आता सांगितलं गेलं तसं GR काढला, अंमलबजावणी तर होऊ द्या, मग त्याच्यासाठी थांबा, तुम्ही मजले चढवत चाललाय त्या ठिकाणी, तुम्ही बांधकाम थांबवा, आम्ही या ठिकाणी करतो. त्यांनी सांगितलं आम्हाला तशा पद्धतीनं करता येणार नाही आणि मग माझा नाईलाज आहे. शेवटी आज मी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना उद्या आज मी एक भूमिका घ्यायची आणि मग माझ्या पक्षाचं सरकार आलं नाही त्यावेळेला मी वेगळी भूमिका घ्यायची, हे मला तरी करता येत नाही. मला तरी या पद्धतीनं काम करता येत नाही. ज्या पद्धतीनं काम करण्याची दीक्षा दिबा पाटील साहेब असतील, भगत साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली काम करता करता, रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करता करता घेतली. जे आपल्या मनाला पटतं, जे सत्य आहे ते मांडलं पाहिजे. आपल्याला ते कुठल्याही क्षणाला आयुष्याच्या विचारलं तरी त्याचं आपल्याला स्पष्ट उत्तर देता आलं पाहिजे. या भूमिकेतूनच मी आजवर काम करत आलेलो आहे आणि मला त्याचा अभिमान आहे आणि त्यामुळे या पद्धतीनं काम करतो. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही स्टेजला यामध्ये मला याच्यामध्ये आपल्या सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी ज्यांची भूमिका आहे पण त्यांचा मुद्दा जर रास्त आहे तर त्यांच्याबरोबर सरकारच्याकडे प्रतिनिधित्व करण्यामध्ये मला कुठंही माघार घेता येणार नाही. या प्रकल्पग्रस्तांच्या साठी दिबा पाटील साहेबांनी स्वतःचं रक्त या ठिकाणी सांडलेलं आहे. त्या दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जे जे लढे लढलेलो आहोत त्या लढ्यांना पूर्णत्व येण्याच्या दृष्टिकोनातून आपण सारी मंडळी एकत्रितरित्या काम करत राहूया, इतकं या ठिकाणी सांगतो. हे जे या ठिकाणी GR या ठिकाणी आलेला आहे, हा GR आहे, हा GR आपल्याला त्याच्यातल्या चांगल्या बाबी आहेत त्या चांगल्या बाबींचा स्वीकार करण्या बरीच वर्ष प्रलंबित विषय होता, त्यामुळे त्या चांगल्या बाबींचा स्वीकार केला पाहिजे आपण. आणि त्यामुळे हा GR जरी या ठिकाणी त्याच्यामध्ये काही सुधारणा असल्या तरी आजच्या घडीला त्याच्यातल्या ज्या तरतुदी आहेत या स्वागतार्ह आहेत, त्याला पूर्णत्व येण्याच्या दृष्टिकोनातून मालकी तत्वावरची घरं व्हावीत आणि आपल्या ज्या सूचना आपल्या पुढे आता सांगितल्या जाणार आहेत या सगळ्यांच्यासाठी आपण याच्या पुढच्या काळात.